विरोधकांनी EVM मतदान आकडेवारीवर शंका घेण्यापेक्षा जनादेशाचा सन्मान करत आत्मपरीक्षण करावं, राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांचा सल्ला. निवडणुकीच्या अपयशासाठी संवैधानिक संस्थांना दोष देणं राजद्रोह असल्याचं सांगत निवडणुकीत शहरी नक्षलवादी संघटनांची मदत घेतल्याचा फडणवीस यांचा विरोधकांवर गंभीर आरोप. मोठा जनादेश ही मोठी जबाबदारी असून राज्याला कायम सर्व क्षेत्रात अग्रेसर ठेवणार, महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. विकसित भारताला महाराष्ट्राची भक्कम जोड देत तिप्पट वेगानं गतिमान आणि लोकाभिमुख कारभार करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत ग्वाही. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरूच. विरोधकांच्या गदारोळामुळे कालच्या दिवसाच्या कामकाजावर पाणी. संसद भवन परिसरात काल झालेल्या धक्काबुक्कीनंतर संसद भवन परिसरातून कुठल्याही इमारतीच्या प्रवेशद्वारापाशी धरणं आंदोलन करू नये, लोकसभा अध्यक्षांच्या सर्व खासदारांना कडक सूचना. धक्काबुक्की प्रकरणी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांकडून FIR दाखल. काँग्रेस आणि भाजपाकडून परस्पर विरोधी पोलीस तक्रारी दाखल. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधात विरोधकांनी दाखल केलेला अविश्वास प्रस्ताव उपसभापतींनी फेटाळला. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्या महिला संघात झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम T20 cricket सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजचा 60 धावांनी पराभव करून मालिका 2-1 अशी जिंकली. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं.